Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला royal chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं इतकं मस्तपैकी थंडगार झालेलं आहे हे पुडिंग. पुडिंग बनवण्यासाठी फक्त आपण थोडेसे टोस्ट वापरलेले आहेत आणि दोन कप दूध वापरलेलं आहे आणि इतकं मस्त पुडिंग झालेलं आहे. चला तर मग बघूया आपण हे पुडिंग कसं बनवायचं आहे ते. आज आपण खूप छान एक डेझर्टची रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन कप फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आता हे आपण गरम करायला ठेवूया. दूध गरम करायला ठेवलेलं आहे. एका बाउलमध्ये मी अर्धा कप हे दूध घेतलेलं आहे. हे फुल क्रीम दूधच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घालायची आहे. दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घातलेली आहे. दोन टेबलस्पूनला थोडी कमी घातलेली आहे मी. हे थोडंसं असं मिक्स करून घेऊया आणि एक चमचा आपण कॉर्नफ्लॉवर पण घालूया. एक चमचा आपण कॉर्नफ्लॉवर पण घेतलेला आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. दूध थोडं गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून साखर घालूया. दोन टेबलस्पून आपण साखर घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. कस्टर्ड आणि कॉर्नफ्लॉवर आपण अगदी चांगलं विरघळवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळी नाही आहे. आता आपण हे गरम दुधामध्ये घालूया. दुधामध्ये घालूया आपण. हे हळूहळू घालूया आणि मिक्स करूया आणि थोडं घट्ट होईसपर्यंत आपण हे आटवून घ्यायचं आहे. मंद विस्तवावरतीच आपण करायचं आहे, नाहीतर ते खाली चिकटण्याची आपले संभव असतो. मधून मधून आपण हे सारखं हलवत राहायचं आहे. आता हे बघा, हे थोडं घट्ट होत आलेलं आहे. अजून थोडं आपल्याला घट्ट करायचं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण साखर मेल्ट करून घ्यायची आहे. अर्धा कप आपण हे पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण दोन टेबलस्पून साखर घातलेली आहे. आता ही साखर आपण पूर्ण मेल्ट करून घ्यायची आहे. मंद विस्तवावरती आपण ही साखर मेल्ट करून घेऊया. मधून मधून आपण जरा हलवत राहायचं आहे.
साखर आपली आता विरघळून होत आहे, पण अजून थोडी आपण त्याला आटवायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक चिमूट लाल रंग घालायचा आहे. हा ऑप्शनल आहे, जर आपल्याला पाहिजे तर आपण टाका, नाही घातला तरी चालेल. मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे, त्याच्याने छान सुगंध येईल अगदी. मिक्स करूया. अजून थोडं आपण हे आटवून घेऊया. आपलं कस्टर्ड आता होत आलेलं आहे. हे बघा, चांगलं घट्ट पण व्हायला आलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि हे कस्टर्ड आपण थंड करून घ्यायचं आहे. ही खूप छान अगदी रेसिपी आहे डेझर्टची, करून बघा तुम्ही, सगळ्यांना अगदी खूप आवडेल. आता विस्तव बंद करते. आपलं हे शुगर सिरप पण झालेलं आहे, ह्याचा पण विस्तव बंद करूया आणि हे पण थंड होऊ दे. आपलं कस्टर्ड पण आता थंड झालेलं आहे आणि शुगर सिरप पण थंड झालेलं आहे. आता आपण डेझर्ट कसं बनवायचं ते बघूया. त्याच्यासाठी मी हा एक प्लास्टिकचा चौकोनी कंटेनर घेतला आहे. हा आपल्याकडे जर दुसरा कुठला कंटेनर असेल तर त्याच्यातसुद्धा आपण करू शकतो किंवा ट्रेमध्ये सुद्धा करू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पहिले कस्टर्ड घालूया. थोडं कस्टर्ड घातल्यानंतर मी हे टोस्ट घेतलेले आहे. ह्या टोस्टचं आपण हे डेझर्ट बनवणार आहोत. हे चार टोस्ट घेतलेले आहे, हे आपण ह्याच्यावरती अरेंज करूया. जसं आपलं कंटेनर असेल त्याच्यानुसार आपण तेवढे टोस्ट घ्यायचे आहे. आता ही कडेला सुद्धा थोडीशी जागा आहे, तिथे पण आपण हे टोस्ट घालूया. हे त्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, ते घालती आहे. आता हे अरेंज करतीये. हे टोस्ट अरेंज केल्यानंतर आपण जो शुगर सिरप बनवलेला आहे तो आपण ह्याच्यावरती थोडा थोडा घालायचा आहे. सगळ्या टोस्टवरती मी घालणार आहे अशा प्रकारे. शुगर सिरप घातल्याने हे टोस्ट आपले थोडेसे सॉफ्ट होतील आणि त्याला अशी केकसारखी टेस्ट येईल लागली. आता ह्याच्यावरती आपण परत थोडं हे कस्टर्ड घालूया. हे कस्टर्ड घातलेलं आहे, ह्याच्यावरती आपण अजून एक लेअर देऊया. आपल्याला पाहिजे तर आपण एक लेअर घालू शकता अजून, नाहीतर एक एकदाच चार टोस्टमध्ये सुद्धा आपण हे मस्तपैकी बनवू शकतो. आता ह्याच्यावरती आपण परत शुगर सिरप घालायचा आहे. ह्याच्यावरती आपण शुगर सिरप घातल्यानंतर परत आपण ह्याच्यावरती कस्टर्ड घालायचा आहे. आता एकसारखं मी सगळीकडे कस्टर्ड घालून घेतली आहे.
वरतून पण आपण ह्याला कस्टर्ड घातलेला आहे. आता ह्याला आपण ड्रायफ्रूट्सनी गार्निश करूया. मी बदामाचे असे हे काप करून घेतलेले आहे, ते आपण घालू शकतो, त्याच्याने अगदी छान दिसेल. हे बघा, आपलं आता हे पुडिंग मस्तपैकी तयार आहे. आता हे आपण फ्रीजमध्ये दोन ते तीन तास आपण थंड करायला ठेवायचं आहे आणि मग थंड झाल्यानंतर सर्व करायचं आहे. आता आपण सर्व करूया. वाव, हे बघा काय मस्त आपलं पुडिंग झालेलं आहे आणि छान थंडगार अगदी झालेलं आहे आणि सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला royal chef sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.